एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणाऱ्या एका तरुणाचं एका तरुणीसोबत लग्न जमलं. घरच्यांच्या मर्जीनं हे सगळं लग्न लावून देण्यात आलं. लग्न लागल्यानंतर ज्या पद्धतीनं मुलाच्या काही अपेक्षा होत्या त्याच पद्धतीनं त्या मुलीच्या सुद्धा काही अपेक्षा होत्या. कारण की लग्नानंतर आयुष्य बदलणार होतं. नवरा कसा मिळतो, काय मिळतो हाच तिला मोठा प्रश्न पडला होता. पण अखेर तिला तो नवरदेव पसंत पडला. लोकांचं लग्न जमलं आणि एक तारीख बघून दोघांचं लग्नसुद्धा लावून देण्यात आलं. आता रीतिरिवाजाप्रमाणे दोघा जणांचं लग्न पार पडलं, समारंभ पार पडला आणि या समारंभानंतर त्यांच्या सुहागरात्रीची वेळ झाली आणि सुहागरात जेव्हा रात्री झाली त्यानंतर ती महिला थेट तिच्या घरी निघून गेली. आईला फोन केला आणि माहेरी गेली. माहेरी गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार आईवडिलांना सांगितला. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि प्रकरण थेट त्या ठिकाणच्या पंचायतीमध्ये गेलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बिहार राज्यामधील जे भागलपूर चा जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये एक गाव आहे आणि याच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता तुम्हाला वाटेल काय दुसऱ्या राज्यातल्या गोष्टी सांगता, बिहारच्या सांगता, इकडच्या सांगता, तिकडच्या सांगता, पण या गोष्टीमध्ये ज्या पद्धतीनं घडलंय नक्कीच त्यामधून काहीतरी शिकण्यासारखं आहे आणि कशा पद्धतीनं काय घडू शकतं, लोक मागचा पुढचा विचार न करता कशा पद्धतीनं काय करतात हे तुम्हाला संपूर्ण या गोष्टीवरून लक्षात येईल. आता या भागलपूरच्या परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाचं एका तरुणीबरोबर घरच्यांच्या मर्जीनं, आजूबाजूच्या मर्जीनं त्या तरुणाचं लग्न त्या तरुणीबरोबर लावून देण्यात आलं होतं. तारीख होती पाच मे दोन हजार चोवीसची. पाच मे दोन हजार चोवीस रोजी दोघांचं लग्न घरच्यांच्या मर्जीनं अगदी उत्साहात समारंभात पार पडलं. सगळं काही रीतिरिवाजाप्रमाणे झालं. पण मात्र लग्न पार पडल्यानंतर त्यांची जी रात्र होती, सुहागरात्रीची वेळ होती, त्या दिवशी दोघं जण एका रूममध्ये झोपले, संपूर्ण हे केलं. पण मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ती जी महिला आहे त्या महिलेनं तिच्या आईला फोन केला आणि आईला फोन केल्यानंतर सांगितलं की मला माहेरी यायचं आहे. आता माहेरी काय यायचं आहे, काय यायचं आहे त्या तरुणीनं त्या नवरीनं स्पष्टपणे सांगितलं नाही. पण मात्र तिच्या आईनं तिला समजून सांगितलं की तू कालच गेली आहे आणि आज अशा पद्धतीनं वापस यायला का म्हणतीये, म्हणून काही दिवस ॲडजस्ट कर, मग आपण नंतर बघू, असं त्या महिलेला सांगितलं. आता त्याच्यानंतर ती जी नवी नवरी होती ती आठ दिवस थांबली आणि आठ दिवसानंतर पुन्हा एकदा तिच्या आईला कॉल केला आणि कॉल करून सांगितलं की तिचा नवरा नपुंसक आहे, तिचा नवरा नामर्द आहे. असं सांगितल्यानंतर तिच्या आईच्या पायाखालची जमीन सरकली. ती थेट सासरून माहेरी गेली आणि माहेरी गेल्यानंतर घडलेला प्रकार तिच्या आईला सांगितला आणि तिच्या आईनं तिच्या वडिलांना सांगितलं. मग तिच्या आईवडिलांनी त्यांच्या मुलीची समजूत काढली आणि ती गोष्ट तिचा जो नवरा होता त्या नवऱ्याला समजून सांगितली, कारण की त्यालासुद्धा बोलून घेतलं होतं आणि सगळ्यांनी त्या नवरदेवाला समजून सांगितलं की अशा अशा पद्धतीनं जर असेल तर त्याच्यावर काही उपचार करा, तपासणी करा आणि मग त्याच्यामधून काहीतरी मार्ग काढा. आता या सगळ्या मर्जीनं तो नवरदेवसुद्धा राजी झाला, दवाखान्यामध्ये गेला, दवाखान्यामध्ये घेऊन जाऊन उपचारसुद्धा चालू केले, पण मात्र काहीही फरक न जाणवल्यामुळं ती जी वापस आलेली नवरी होती ती पुन्हा तिच्या माहेरी गेली आणि माहेरी गेल्यानंतर याच्यावर आरोप करू लागली आणि आता तिनं तिच्या सासरकडच्या गावी जाऊन ग्राम पंचायतसुद्धा बोलवली होती आणि त्या पंचायतीमध्ये तिनं स्पष्टपणे सांगितलं की तिचा नवरा हा नपुसक आहे, नामर्द आहे, तिच्यासोबत काहीही करू शकत नाही, असे आरोप तिनं तिच्या नवऱ्यावर लावल्यामुळं त्यालासुद्धा काय करावं काय नाही समजत नव्हतं. तो दवाखान्यामध्ये गेला होता, त्यानं तपासणी केली होती आणि तपासणीमधून तो नामर्द नसून त्याला कमजोरीची समस्या आहे असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. पण मात्र गोळ्या, औषधं किंवा उपचार घेऊन ही समस्या दूर होऊ शकते असं सुद्धा डॉक्टरांनी सांगितलं होतं. पण मात्र इकडं दोन पंचायती झाल्या होत्या आणि त्या दोन्हीही पंचायतीमध्ये त्याला त्या महिलेच्या सांगण्यावरून नामर्द नपुंसक ठरवण्यात आलेलं होतं. आता त्यानं दवाखान्यामध्ये जाऊन रिपोर्टसुद्धा आणला होता, सगळ्यांना तो रिपोर्ट दाखवलेला होता, पण मात्र त्याच्या रिपोर्टकडं कोणीही लक्ष दिलं नाही. तू खोटं बोलतोयस, तू खोटा रिपोर्ट आणलाय असं त्या तरुणालाच नावं ठेवू लागले, त्या नवरदेवालाच नावं ठेवू लागले. आणि मग पंचायत जी आहे त्या पंचायतीनं सात आणि बावीस जूनला एक निर्णय घेतला, कारण की एक बैठक होत होती, त्या बैठकीमधून निर्णय होत होते. पाच मे दोन हजार चोवीसला त्याचं लग्न झालं होतं, एक आठवड्यानंतर ती गेली होती आणि जूनमध्ये सात जूनला आणि बावीस जूनला दोन बैठका झाल्या होत्या आणि या बैठकीमध्ये निर्णय झाला होता की त्या बायकोला तुला सोडून द्यावा लागेल, जेवढा हुंडा घेतलाय, दागदागिने पैसे घेतलेत ते सगळे वापस द्यावे लागतील असं त्या नवरदेवाला सांगण्यात आलं. नवरदेवाने सांगितलं की ती जे सांगते ते खोटं आहे, माझ्याकडे डॉक्टरांचे कागदपत्र आहेत, रिपोर्ट आहेत, पण मात्र त्या ग्राम प पंचायतीनं ते कुठलेही रिपोर्ट न पाहता तू खोटं बोलतोस, चुकीचे रिपोर्ट आहेत, खोटी माहिती सांगतोस असं त्याच्यावरच उलट बोलणं चालू केलं. आणि काही करून ती जी महिला आहे तिचे दागिने, पैसे, हुंडा सगळं काही वापस द्यायचं आणि तिलासुद्धा सोडून द्यायचं असं पंचायतीनं सांगितल्यामुळं त्याला आता काहीही समजत नव्हतं. मग काहीही समजत नसल्यामुळं त्यानं टोकाचा निर्णय घ्यायचा विचार केला आणि घरामध्ये जाऊन त्यानं औषध घेतलं, पॉयझन घेतलं आणि त्यानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा त्यानं औषध पिलं तेव्हा त्याला जोरदार उलट्या होऊ लागल्या, अंगणात येऊन तो पडला. त्याच्या बहिणीनं त्याला त्या अवस्थेत पाहिलं आणि तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं, दाखल केलं. तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये ॲडमिट केल्यामुळं डॉक्टरांनी लवकरात लवकर त्याच्यावर उपचार करायला सुरुवात केल्यामुळं त्याच्या जीवाला धोका झाला नाही, पण त्याची अवस्था मोठ्या प्रमाणात खराब झालेली होती आणि त्याचे म्हणणं पंचायतीनं न ऐकून घेताच एकतर्फी निर्णय दिल्यामुळं त्यानं आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी त्याच्या बहिणीनं त्या पंचायतीवर आणि त्याच्या बायकोवर गुन्हा दाखल करण्याची मागणी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे. अशा पद्धतीनं हे या बिहार जिल्ह्यामधल्या भागलपूर गावामध्ये घडलेलं आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला संपूर्ण या गोष्टीवरून कळालं असेल. मागचा पुढचा कुठलाही विचार न करता आणि तो पुरुष खरंच सांगतोय, रिपोर्ट दाखवतोय, त्याने दाखवलेले रिपोर्ट खरेच आहेत का, तो ज्या डॉक्टरकडे गेला होता तो डॉक्टर खरा आहे का, हे तपासून न पाहता त्या पंचायतीनं जो निर्णय दिला होता त्यामुळे त्यानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. जर कदाचित त्याचा जीव गेला असता तर या संपूर्ण घटनेला कोण कारणीभूत असला असतं, यामध्ये मुख्य दोषी कोण असला असता. आता त्याच्या बायकोनं सुद्धा सगळी काही तपासणी रिपोर्ट न पाहता थेट त्याच्यावर नपुसक असल्याचाच आरोप लावल्यामुळं त्याचं मन मोठ्या प्रमाणात दुखावलं गेलं होतं. पण मात्र आता त्याच्यावर योग्य पद्धतीनं उपचार सुरू असल्यामुळं इथून पुढं आता काय होतं हे लवकरच समजेल. पण मात्र कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळे या संपूर्ण घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.